उद्धव आणि राज ठाकरेंचं अखेर ठरलं. मुंबई, Thane, पुणे, कल्याण, डोंबिवली आणि Nashik मध्ये एकत्र लढणार, संजय राऊतांची माहिती. तर राऊत हवेत गोळीबार करतायत, दरेकरांचा टोला. ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी फडणवीसांचे दोन शिलेदार मैदानात. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीची धुरा प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या हाती. मांस विक्री बंदी विरोधात जितेंद्र आव्हाड आक्रमक. कल्याणमधल्या हॉटेलमध्ये मटणावर मारला ताव, तर मांस विक्री बंदीवरनं इम्तियाज जलील यांची चिकन मटण पार्टी. मांस विक्री बंदीवरनं इम्तियाज जलील यांची चिकन मटण पार्टी. मुख्यमंत्र्यांनाही निमंत्रण. देशात अनेक मुद्दे, पण आपण कबूतर, हत्ती आणि कुत्रे यात अडकलोय. मांस विक्रेत्यांच्या निर्णयाला कडाडून विरोध. कल्याणमध्ये खाटीक समाज, ठाकरेंची सेना तसंच काँग्रेसचंही आंदोलन. तर Nashik शहरातील मटणाची दुकानं सुरूच, तर मालेगावात मटण आणि चिकनची दुकानं बंद. मांसाहार बंदीच्या आदेशाविरोधात सोशल मीडियामध्ये ट्रेंड. मांसाहारी डिशचे फोटो पोस्ट करून आहार स्वातंत्र्याचा पुरस्कार. मांसाहार बंदीला विरोध करण्यासाठी नेटकरी सरसावले. नपुंसक विधानावर स्पष्टीकरण देताना संजय राऊतांची भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांना शिवीगाळ. त्यांची सुनता केली आहे का राऊतांची टीका, तर रुग्णालयात या तपासणी करू, बन यांचं आव्हान. बारामतीमधील मतदारांची खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडनं पडताळणी. किती मतदार वाढले, किती कमी झाले पडताळणी करणार. पुढारी न्यूजच्या हाती एक्सक्लुझिव्ह माहिती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. धनंजय मुंडेंना बंगला सोडायला सांगा, दंडही वसूल करा, पत्रातनं फडणवीसांकडे मागणी. एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली आणि ते मुख्यमंत्री झाले, पण मिळालेलं टिकवता यायला हवं, वनमंत्री गणेश नाईकांचा शिंदेंना टोला. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंना हुतात्मा कुर्बान हुसेन यांचा विसर. नवीन असल्यानं नावाचा उल्लेख केला नाही, चूक झाल्याची गोरेंची कबुली. मंत्रिपद वाचल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी Nandurbar च्या शनी मंदिरामध्ये फेडला नवस. मंत्रिपद वाचावं म्हणून कोकाटेंनी शनी मांडळ मंदिरामध्ये घातलं होतं साकडं. एकनाथ खडसेंच्या जावयाच्या अडचणींमध्ये वाढ. संमतीशिवाय फोटो आणि व्हिडिओ काढल्याचा महिलेचा आरोप. प्रांजल खेवलकर विरोधामध्ये सायबर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना आंदोलकाच्या कमरेत लाथ घातली. जालन्यामध्ये पंकजा मुंडेंचा ताफा अडवून निवेदन देण्याचा आंदोलकाचा प्रयत्न. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचा प्रताप.
कोकणातील माणूस पक्ष हायजॅक करतोय, सूरज चव्हाणांच्या बढतीवरनं रोहित पवारांचा तटकरेंवर निशाणा, तर तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा, तटकरेंचं उत्तर. Hingoli च्या ताकतोडा कहाकर परिसरामध्ये तुफान पाऊस, शेतीचं प्रचंड नुकसान, तर Dharashiv च्या परंडा तालुक्यामध्ये नद्यांना पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला. अमरावती जिल्ह्यामधील चांदूर बाजार तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार, नदी नाल्यांना तुफान पूर, जीव वाचवण्यासाठी गावातील नागरिकांचा उंच घरावरील स्लॅबवर आसरा. गोकुळाष्टमीसह 3 दिवसांच्या सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये भाविकांची गर्दी, आज दिवसभरामध्ये लाखभर भाविक साईंचं दर्शन घेतील असा अंदाज. पंतप्रधान मोदींचा भाषणातून आत्मनिर्भर होण्यावर भर, अमेरिकेच्या टॅरिफनंतर आत्मनिर्भरतेतून उपाय शोधण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. दिल्लीतील विजय चौकात बीटिंग the retreat सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांची हजेरी.